पुण्यातील पोर्शे कार अपघातानंतर सोलापूर पोलिसांची धडक मोहीम, मद्यपींचा बंदोबस्त. पुण्यातील कल्याणी नगरमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत अंधाधुंद कार चालविल्याने दोन निरपराधांचा बळी गेला. या घटनेने सोलापूर शहर पोलीस दल सतर्क झाले असून मद्यपींच्या बंदोबस्तासाठी पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. चौदा ते पंधरा मद्यपींवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पुणे शहरातील कल्याणी नगर भागात बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलाने विना क्रमांकाच्या पोर्शे कारने मोटारसायकलीवरील दोघांना धडक दिली. त्यात दोन निरपराधांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे पुणे पोलीस, वाहतूक शाखा, पुणे राज्य उत्पादन शुल्क या विभागातील भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला. यामुळे जेल रोड पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीत ड्रिंक अँड ड्राईव्ह ही मोहीम करण्यात आली आहे. दरम्यान संशयित वाहन चालकांच्या ब्रेथ अनालायझरद्वारे तपासणी करून कारवाई करण्यात आली. शहर व परिसरात अल्पवयीन मुले दुचाकी व चारचाकी वाहने चालविताना दिसतात. यापूर्वी पोलिसांनी शाळा व महाविद्यालय परिसरात धडक मोहीम राबवली होती. त्यामुळे हे प्रमाण कमी झाले होते. परंतु पोलिसांच्या कारवाया थंडावल्याने पुन्हा अल्पवयीन मुले वाहने चालवत असून पालकही मुलांच्या हाती वाहने देत आहेत. याकडे पालकांचे दुर्लक्ष होत आहे.